बातमी आहे आंबेगावमधून. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व भागात श्री दत्त जयंती निमित्त जन्मसोहळा हा मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला आहे. निरगुडसर तालुका आंबेगाव येथील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय व दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उच्च माध्यमिक विद्यालयातील दत्त मंदिरात भाविकांच्या उपस्थितीमध्ये टाळमृदुंगाच्या गजरात व मंदिरात केलेली विविध रंगी फुलांची सजावट आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरामध्ये आणि फुलांची उधळण करत हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हरिभक्त पारायण भरत महाराज थोरात यांच्या प्रवचनाने श्री दत्त जयंती उत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला आहे. जन्मोत्सवानंतर फुलांचे वाटप, त्याचप्रमाणे पाळणा, नाव ठेवणे तसेच सुंठवडा वाटप हा कार्यक्रम झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या जयघोषाने आवाजाने दत्त मंदिर हे दुमदुमले होते. त्यानंतर मान्यवरांचे स्वागताचा देखील कार्यक्रम झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पुस्तकांचे देखील प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निरगुडेश्वर शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष प्रतापराव वळसे पाटील, त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, उपसरपंच नितीन टावरे, त्याचप्रमाणे बाळासाहेब घुले, निलेश थोरात, राजबापू थोरात व सर्व विद्यार्थी ग्रामस्थ देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व व्यवस्थापन रामदास वळसे पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील वळसे सर यांनी केले आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.